तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर jun ते सप्टेंबर 2024 या कालावधीत ज्या ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनींचे नुकसान झालेले आहे, आता त्या शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे आणि त्यासाठी निधी वितरित करण्याबाबत मान्यता देखील देण्यात आलेली आहे आणि त्याविषयीचा एक gr आपल्याकडे आलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा आहे तो gr, याचा विषय हा असणार आहे आणि ही आहे या GRची दिनांक की जी असणार आहे 25 फेब्रुवारी 2025. तर चला मग आता आपण पाहूया यामधील शासन निर्णय कशा प्रकारचा आहे व किती निधी जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये या शासन निर्णय घेण्यामागचे जे विचार आहेत, काय विचार होते, कशाहून हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे त्याविषयीची माहिती आहे. इथे तुम्ही स्टॉप करून वाचा. येथे आहे की कोणकोणत्या विभागीय आयुक्तांकडून या प्रशासनास प्रस्ताव गेलेले आहेत निधी मागणीचे, याविषयीची माहिती येथे दिलेली आहे की ज्याच्यामध्ये नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती व छत्रपती संभाजीनगर अशा काही जिल्ह्यांचा जो आहे तो समावेश असणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया शासन निर्णय. इथे तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. jun ते सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिकं व शेतजमिनींच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भित क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 2925 कोटी 61 लाख इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता जे बाधित आहेत त्यांना इतकी मोठी मदत जी आहे ती होणार आहे. तर त्याच्यानंतर आता आपण पाहूया मुद्दा क्रमांक 2 कशा प्रकारे असणार आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे व अनुक्रमांक 2 येथे नमूद दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार कार्यसन 11 हा निधी वितरित करावा जिल्हाधिकारी यांनी वर. म्हणजेच आता याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे की हा निधी वाटप करताना जे काही जिल्हाधिकारी असतील किंवा जी काही त्यांनी निवडलेले अधिकारी असतील त्यांना द्यावयाच्या सूचना ज्या आहेत त्या येथे दिलेल्या आहेत. जर ह्या सूचना जर तुम्हाला वाचायच्या असतील तर तुम्ही जे आहे ते अशा प्रकारे जे आहे ती स्टॉप करून वाचवू शकता, म्हणजे तुम्हाला जर वाचायचं असेल. आणि जर तुम्हाला हे डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही इथे लिंक पाहू शकता www.maharashtra.government.in या वेबसाईटहून हा gr जो आहे तो तुम्ही मिळवू शकता. आणि या विषयाच्या सूचना ज्या आहेत ज्या अधिकाऱ्याला देण्यात आलेल्या आहेत त्या जर तुम्हाला वाचायच्या असेल तर तुम्ही वाचू शकता. तर शेतकऱ्यांसाठी आणि ज्यांच्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे या शासन निर्णयामधील एवढी माहिती की याच्यासाठी जो किती निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे तो असणार आहे 2925 कोटी 61 लक्ष एवढा निधी. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.